काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. ब्रह्मानंद महाराज गोंदवल्यात असताना एका दिवाळीत भक्तमंडळी श्री महाराजांना अंघोळ घालत होती. 15-20 फुटांवर भाऊसाहेब आणि ब्रह्मानंद महाराज तो आनंद सोहळा हर्षभरित होऊन बघत होते. शेवटी न राहवून ब्रह्मानंद महाराज म्हणाले, भाऊसाहेब, श्री महाराज म्हणजे प्रत्यक्ष राम आहेत हो राम. असं म्हणून त्यांच्या डोळ्याला पाणी आलं. यावर भाऊसाहेब शांतपणे म्हणाले, तुम्हाला ते राम दिसत असतील, पण आम्हाला ते श्री महाराजच दिसतात. या वरकरणी साध्या उत्तरात श्री महाराज आम्हाला राम आहेत असा गर्भितार्थ लपलेला असे आणि खरोखर सर्व देवांच्या ठिकाणी ते श्री महाराजांनाच पाहत असत. श्री महाराजांच्या पुष्कळ आठवणीत भाऊसाहेब तिथे हजर असल्याचा उल्लेख येतो. त्यातला भाऊसाहेबांचा दृष्टिकोन, त्यांची महाराजांशी असलेली जवळीक, त्या दोघांच्या नात्यातला मोकळेपणा आणि भाऊसाहेबांचं श्री महाराजमय होणं जे फार हृदयस्पर्शी आहे. अशीच एक काळजाला भिडणारी आठवण सांगतो. एकदा ब्रह्मानंद महाराज गोंदवल्यात असताना त्यांनी खडीसाखरेचे कडबू केले आणि सर्वांना खायला घातले. मोठी पंगत बसली होती. श्री महाराजांच्या शेजारीच भाऊसाहेब बसले होते. ब्रह्मानंद महाराज सर्वांना आग्रह कर करून कडबू वाढत होते. जेवण संपता संपता पुन्हा एकदा कडबू घेऊन ब्रह्मानंद महाराज आले. सगळ्यांच्या पानात दोन दोन कडबू वाढून पुढे गेले. आधीच भाऊसाहेबांचं जेवण अंमळ जास्तच झालं होतं. आता हे शेवटचे कडबू खाणे भाऊसाहेबांच्या 60च्या वयात अवघडच होतं. शेजारी श्री महाराज बसलेले असताना पानात काहीतरी टाकणं भाऊसाहेबांना योग्य वाटेना. खावं तरी पंचाईत, टाकावं तरी पंचाईत अशा दुविधेत भाऊसाहेब पडले. शेजारी बसलेल्या श्री महाराजांना भाऊसाहेबांची अडचण कळली नसती तरच नवल. हळूच भाऊसाहेबांच्या कानाशी श्री महाराज काय म्हणाले?
भाऊसाहेब, ते कडबू माझ्या पानात सरकवा, मला उष्टं चालतं. भाऊसाहेबांनी श्रीमहाराजांकडे एक कृतज्ञतेचा कटाक्ष टाकला आणि पडत्या फळाची आज्ञा समजून आपल्या पानातले कडबू श्रीमहाराजांच्या पानात सरकवले. म्हटला तर प्रसंग अगदी साधाच, पण किती हृदयस्पर्शी आहे. भाऊसाहेब आणि श्रीमहाराज यांचं लहान मूल आणि आईसारखं असलेलं नातं यापेक्षा कुठल्या प्रसंगात उठून दिसतं? गुरुमाऊली आणि शिष्य असं हे नातं, कदाचित त्याहूनही आगळं, प्रेमाने ओतप्रोत भरलेलं. आणि ते प्रेमही दोन्ही बाजूंनी इतकं की कुणाचं जास्त असा प्रश्न पडावा. पुढची आठवण म्हणजे भाऊसाहेब गोंदवल्याला असताना श्रीमहाराजांनी एकदा त्यांना पोथी वाचून घ्यायला सांगितली. मंदिरात दुपारी पोथी वाचली जायची. भाऊसाहेबांना एकनाथी भागवत वाचायला सांगितला. पोथी वाचता वाचता एके ठिकाणी गुरुचं ऐकावं असा उल्लेख आला. तो विषय संपल्याबरोबर भाऊसाहेबांनी आता पोथी पुरे असं सांगितलं. अचानक पोथी थांबवल्याचं पुष्कळांना आश्चर्य वाटलं. ती गोष्ट श्रीमहाराजांच्या कानापर्यंत गेली तेव्हा श्रीमहाराजांनीही भाऊसाहेबांनी केलं ते योग्यच केल्याचा निर्वाळा दिला आणि पुढे म्हणाले, सगळ्या साधनेचं सार गुरुचं ऐकावं या दोन शब्दात आहे, पण तेच समजणं आणि आचरणात येणं अवघड आहे. असो. साधकहो, श्रीमहाराजांना विष घालण्यासाठी आलेल्या माणसाने श्रीरामाला प्रसाद केला आणि श्रीमहाराजांना जेवायला बोलवलं. या प्रसंगातील परमपूज्य भाऊसाहेबांची श्रीमहाराजांवरील निष्ठा कशी दृढतर होत गेली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.